केंद्र शाळा वडेगाव येथून वडेगाव केंद्रांतर्गत येणाऱ्या शाळांना करण्यात आले पुस्तकांचे वाटप.
हा, शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करता पंचायत समिती तिरोडा अंतर्गत जिल्हा परिषद गोंदियाच्या वतीने या ठिकाणी केंद्र वडेगाव अंतर्गत आज मोफत पाठ्यपुस्तकाचे वितरण इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी करण्यात आलेले आहे. त्यावेळी शाळेतील या केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, त्यांचे प्रतिनिधी यांना सविस्तर त्यांच्या पटसंख्येनुसार पुस्तकाचे वितरण करण्यात आलेलं आहे.
दिनांक सोळा जूनला केंद्रशाळा वडेगाव येथून वडेगाव केंद्रांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळांना वर्ग एक ते आठच्या पुस्तकांचे वाटप करण्यात आले. यावेळी वडेगाव केंद्राचे केंद्रप्रमुख विलास डोंगरे सर, कोडेलोहाराचे मुख्याध्यापक लीलाधरजी बघेले, बेरडीपारचे नरेंद्रजी आगाशे सर, निलागुंदीचे हेमंतजी निखार सर, निलागुंदीच्या रहांगडाले मॅडम, वडेगावच्या मुख्याध्यापिका गीता रहांगडाले मॅडम, एच एम रहांगडाले सर, मुख्याध्यापक चोरखमारा, माल्हीचे ओमकारजी पटले सर, खुर्शीपारचे सेवकजी बिसेन सर, के एस तुमसरे सर बोरगाव, भजेपारचे टी डी जमैवार सर, चोरखमाऱ्याचे मडावी सर व वडेगाव केंद्रांतर्गत येणाऱ्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. सत्र दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या दिवशी वडेगाव केंद्रातील सर्व शाळांमध्ये या पुस्तकांचे वाटप होणार असून नवीन सत्राची प्रभावीपणे सुरुवात करण्यासाठी योग्य पद्धतीने नियोजन करण्याकरिता मुख्याध्यापकांना यावेळी मार्गदर्शन सुद्धा करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती बिहारी लालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली.